मुंबई शिक्षक मतदारसंघात शिक्षक उमेदवारच आमचा आमदार असावा असा पवित्रा शिक्षक मतदार यांनी घेतला असल्याचे पाहायला मिळत आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष अशोक मुरलीधर भंडगे या निवडणुकीत उतरल्यामुळे यावेळी या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत शिक्षक मतदार यांनी आम्ही अशोक भंडगे यांच्यासोबत असून आपल्या इतर शिक्षक मतदार यांना देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष अशोक भंडगे यांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. पाहुयात काय म्हणाले शिक्षक मतदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष उमेदवार अशोक मुरलीधर भंडगे.
मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती करीत आहे की येणाऱ्या 26 जून रोजी सर्वांनी माझ्या अनुक्रमांक 6 यासमोर अशोक मुरलीधर भंडगे या नावासमोर एक क्रमांक टाकून प्रचंड बहुमताने विजय करावं. अगदी 20 वर्ष समाजकार्य करीत असताना, माझा शैक्षणिक अनुभव करत असताना चर्नी रोड असो, परेल विभाग असो, साऊथ विभाग असो, नॉर्थ विभाग असो, पश्चिम विभाग असो, अगदी प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक समस्या घेऊन जात असतो. प्रत्येक शिक्षण विभागामध्ये प्रत्येक विभागातील शिक्षक प्रत्येक प्रशिक्षणामध्ये ओळखीचं झालेलं असून प्रत्येकाकडे समस्या असलेल्या पूर्ण करण्यासाठी, सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत आलेला आहो आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मला संधी दिल्यास मी त्या पूर्ण करेन असे आपणास विनंती करत आहे.
शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार अशोक भंडगे सर यांच्या कामगिरीकडे तुम्ही कसं पाहताय आणि त्यांच्याकडनं एक शिक्षक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि जेव्हा एखादी अनुभवी शिक्षक ज्यावेळेस त्या पदावरती जाईल आणि जे शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने मार्ग लावतील या संदर्भात काय सांगाल?
पदवीधर मतदारसंघ, शिक्षक पदवीधर मतदारसंघ, या शिक्षक मतदारसंघामधून अशोक मुरलीधर भंडगे हे
परत शिक्षक मतदारसंघ.
शिक्षक मतदारसंघामधून अशोक मुरलीधर भंडगे हे उमेदवार म्हणून उभे आहेत. या अशोक मुरलीधर भंडगे यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून शिक्षक सेलची स्थापना करून ग्रासरूट लेवलला काम केलं. त्याचा परिणाम असा झाला की शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जास्तीत जास्त सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये यशही आले आहे. आणि ह्याचाच मुद्दा असं गृहीत धरून राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना प्रवक्तेपदाची नेमणूक केलेली आहे. या संदर्भात त्यांनी काम करत असताना ज्या शाळेमध्ये त्यांच्या अडचणी, नॉन ग्रँटची अडचण असेल, अप्रुव्हलची अडचण असेल किंवा सेवकसंघची अडचण असेल, ह्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्न केलेल्यापैकी बऱ्याच प्रश्नात त्यांनी यशही मिळवलं.
आतापर्यंत आम्ही ज्या ज्या ठिकाणी अशोक मुरली भंडगे यांच्या प्रचारासाठी जातो, तिथं बऱ्याच शिक्षकांचं म्हणणं असं आहे की हे भंडगे आतापर्यंत आमचं काम केलेलं आहे, पण जर हे आमदार झाले तर अधिक जोमानं काम करतील, अधिक प्रश्न आमचे सोडवतील, असं त्यांनी त्यांच्या बोलण्यात आम्हाला लक्षात आलं. दुसरा मुद्दा असा की बऱ्याच वेळा जे निवडणूक आहे, काही काही वेळा कसं असतं की नेते किंवा पार्टी मतदान हातात म्हणजे ते निवडणूक हातात घेतात, परंतु आता आमच्या अशात लक्षात आलं की मतदारांनी हे निवडणूक त्यांच्या हातात घेतली असून या निमित्तानं मला हेच सांगायचं आहे की अशोक मुरलीधर भंडगे यांच्या नावासमोरील 1 नंबरचं अंक लिहून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील व ते आमदार 100% होतील असा त्यांनी आम्हाला विश्वास दिला.
सर, काय सांगाल, एक शिक्षक मतदारसंघामध्ये ज्यावेळेस एखादी अनुभवी शिक्षक जे अशा पद्धतीने आज तुम्ही रात्रशाळेमध्ये तुम्ही काम करताय, एकतर त्यांच्याकडे रात्रशाळेचा जो अनुभव आहे गेली 20 वर्षाचा तो आहेच, त्याच्या व्यतिरिक्त जे शरद पवार जे चंद्रजी NCBसाठी जे आज एक शिक्षक म्हणून ते शिक्षण विभागावरती एक अध्यक्ष म्हणून काम करतात, त्यामुळे त्यांना सर्व शिक्षकांची एक जाणीव आहे आणि त्याचा जो फायदा आहे सर्व शिक्षकांना कशा पद्धतीचा होणार, तुमचा अनुभव काय सांगा?
सर्वसाधारण आतापर्यंतचे जे आमदार आहेत ना, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं फार कठीण असायचं. पण आता जे अशोक मुरलीधर भंडगे हे जे माझे सहकारी आहेत आणि त्यांच्याशी आम्हाला कुठलीही समस्या जर असेल तर सांगायला म्हणजे दडपण येणार नाही आणि आम्ही सहजरित्या त्यांना आमच्या प्रत्येक समस्या सांगू शकतोय. इतर जे आतापर्यंतचे आमदार होते त्यांच्यामध्ये म्हणजे त्यांना जाणं भेटणं अतिशय मुश्किल असायचं, पण हे ग्राउंड लेवलचे शिक्षक आहेत, शिक्षकांच्या अनेक समस्या आतापर्यंत त्यांनी सोडवलेल्या आहेत. त्यामुळं जेवढे काय आमच्या समस्या असतील मला खात्री आहे की ते व्यवस्थितपणे आमच्या न्याय मागण्या सरकारपुढं मांडतील आणि त्या मान्य करून घेतील.
सर, काय सांगाल कशा प्रकारे बघता, कारण ही निवडणूक शिक्षक मतदारसंघाची आहे आणि शिक्षकच या निवडणुकीत उतरलेला आहे, त्याचा कितपत फायदा अशोक भंडगे यांना होत असतावा?
अगदी 100% फायदा होईल, कारण जे शिक्षक नसतात आणि ते उभं राहतात आणि निवडून येतात तर त्यांना शिक्षकांच्या समस्या अजिबात माहीत नसतात. पण आता यावेळी आमचे भंडगे सर उभं राहिल्यामुळं ते स्वतः अनुभव आहे, त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलेलं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही पण होतो आणि कोणकोणत्या समस्या येतात आतापर्यंत त्यांनी खूप समस्यांना सोडवलेल्या आहेत, डिपार्टमेंटच्या असो की इतर कुठलेच सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक त्यांनी बहुमोल अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. त्यामुळं शिक्षकांच्या ज्या काही अडचणी असतील त्यांना स्वतःला माहीत आहेत, त्यामुळे त्या सहज ते सोडवू शकतील असं मला वाटतं.
शिक्षकांच्या समस्या तर मोठ्या प्रमाणात आहेत, पण काय प्रमुख अशा मागण्या आहेत की तुमच्या माध्यमातून उमेदवारांना केल्या जातात आणि त्या सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
समस्या तर अशा पुष्कळ आहेत. जर संच मान्यता आहे, विद्यार्थी संख्या जर समजा 20 असेल तर शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत राहू शकतो, पण 20पेक्षा जर एक जर विद्यार्थी कमी असला तरी त्या ठिकाणी शिक्षकाला मान्यता मिळत नाही.
जर विद्यार्थी समजा 15 असेल तर अशा वेळेससुद्धा शासनाने एक शिक्षकाची नेमणूक केली पाहिजे. आणि मला वाटतं ही समस्या जी आमची आहे ती भंडगे सर सरकारपर्यंत पोहोचवतील आणि ती आमची समस्या पूर्ण करतील. त्यानंतर अनेक अशा समस्या आहेत दुसऱ्या की नाईट शाळेमध्ये विद्यार्थी कामावून डायरेक्ट शाळेत येतात, तर अशा विद्यार्थ्यांना पुस्तक, वह्या, पेन, पेन्सिल यांची समस्या असते. तर त्यासुद्धा सरकारने आमच्या ह्या मुलांना रात्रीच्या द्याव्यात असं मला वाटतं. त्यानंतर खाऊचा प्रश्न आहे. कामावून आलेले विद्यार्थी जर समजा पोटात काय नसेल तर ते व्यवस्थित अभ्यास करू शकत नाही, अभ्यासाकडे लक्ष लागत नाही त्यांचं. तर ही जी समस्या आमची आहे ती समस्यासुद्धा आम्ही श्री भंडगे सर यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं की या सगळ्या ज्या समस्या आहेत, विद्यार्थ्याच्या असतील, शिक्षकाच्या असतील, ह्या सगळ्या समस्या आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि नक्कीच ते आम्ही आतापर्यंत खूप ठिकाणी त्यांचा प्रचार करण्यासाठी गेलेलो आहे. KP ईस्टमधल्या सगळ्या शाळा जवळजवळ, त्या इंग्लिश मिडियम असतील, उर्दू असतील, हिंदी मिडियमचे असतील, सगळ्या शिक्षकांशी संपर्क साधलेला आहे आणि सर्वांनी माझे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही यांनाच एक नंबरचं मत देऊ आणि त्यांना भरघोस मतानं निवडून देऊ.
सर, काय सांगाल, कशा पद्धतीचा तुमचा प्रचार सुरू आहे? एकतर 20 वर्षाचा तुमचा अनुभव आहे, त्या ऑलरेडी तुम्ही याच्या अगोदरच NCPच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचलेले आहेत. गेली अनेक वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय, त्याचा फायदा आता प्रचाराला कशा पद्धतीचा होतो या संदर्भात काय सांगाल?
खरं आहे, अगदी 2 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिक्षक विभाग सुरू करण्यात आला आणि त्या विभागाचं मुंबई अध्यक्षपद ज्यावेळी माझ्याकडे देण्यात आलं त्यावेळी मला असा अनुभव आला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या ठिकाणी शिक्षक विभाग असावा अशा प्रत्येक शिक्षकांची मागणी होती आणि तो हेतू समोर ठेवून या ठिकाणी विभाग सुरू करण्यात आलेला आहे. अगदी 20 वर्ष या शिक्षकापर्यंत मी काम केलेलं आहे आणि आपणास सांगताना आनंद होतो की BA B.Ed एकात्मिक हा जो कोर्स आहे तो गारगोटी KH college Gargoti येथे मी पूर्ण केलेला असून असे कितीतरी शिक्षक मुंबई विभागामध्ये कार्यरत आहेत, काम करतात आणि ते माझ्यासाठी प्रचारात उतरलेले आहेत. प्रत्येकाने या विभागासाठी मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये अशोक मुरलीधर भंडगे 6 नंबर अनुक्रमांकमध्ये एक अंक एक क्रमांक टाकून आपल्याला मोठ्या मताने बहुमताने जिंकून देण्याचं आश्वासन केलेलं आहे. आम्ही तसा प्रचारही करत आहोत.
कशा प्रकारे बघता, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला मिळतोय शिक्षकांच्या वतीने, वाटतं विजय थोडा विजयाच्या जवळ जातात?
खरं पाहिलं तर मुंबई विभागामध्ये प्रत्येक शिक्षकाची भूमिका आहे की शिक्षक हा शिक्षक आमदार असावा आणि त्या हेतूने आम्ही प्रेरित होऊन अगदी 6 महिने प्रचार करत आहोत. राष्ट्रीय विद्या प्राधिकरणाने जे प्रशिक्षण आयोजित केलेले होते, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, या प्रशिक्षणामधून आम्ही चांगल्या प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचून आम्ही एक उमेदवार आहोत अशी कल्पना देऊन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. मुंबई विभागामध्ये अशोक मुरलीधर भंडगे या नावाने सामाजिक स्तरावरती शैक्षणिक असो, आरोग्यदायी असो किंवा माझ्या जय मल्हार सामाजिक बौद्धिक संस्थेच्या वतीने मुंबई विभागामध्ये शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी किंवा अनेक कार्यकर्त्यासाठी काम करत असताना फार मोठा अनुभव आहे आणि प्रत्येक शिक्षकासाठी आपण तो कामाला आणणार आहोत आणि मदत करणार आहोत.
सर, प्रामुख्याने तुम्ही भंडगे सरांचं त्यांचं जे नेतृत्व आहे त्याकडे कसं पाहता आणि त्यांच्याकडनं प्रमुख जी अपेक्षा आहे तुमची कोणती आहे की तुम्हाला असं वाटतं की नाही, ज्यावेळेस एक उमेदवार म्हणून माझ्याकडे येणारा जो हक्काचा जर उमेदवार असेल त्याच्याकडनं मी सर्वप्रथम काम करून घेईन?
भंडगे सर कोणतीही समस्या असो, लगेच ती समस्या सोडवण्यासाठी उभे असतात. त्यामुळे आता आम्हाला तर तो अनुभव आहे, त्यामुळे मुंबईतल्या इतरांनाही काही समस्या असतील तर ते लगेच त्यांच्या मागे उभे राहतील याची मला गॅरंटी वाटते.
कशा पद्धतीने बघता या निवडणुकीला? शिक्षक स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. आतापर्यंत बिगर शिक्षक या निवडणुकीत जसं सांगितलं उभं झालं की शिक्षक नसताना उमेदवार होतात, आमदार होतात, तो त्यांना शिक्षकांची जाणीव असते. तर शिक्षक उमेदवार म्हणून उमेदवारांना कसं बघता आणि कशा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला माहिती?
अशोक भंडगे सर गेली 20 वर्ष शिक्षण क्षेत्रात आहेत, त्यामुळे त्यांना शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि शाळेच्या काय समस्या असतात त्या पूर्ण त्याची जाणीव आहे. त्यामुळे ते इतरांपेक्षा लवकर समस्या सोडवू शकतील याचा मला विश्वास आहे.
मतदार म्हणून इतर तुमचे मतदार बांधव, शिक्षक बांधव असतील, जवळपास 15,000 शिक्षक या ठिकाणी मतदान करणार, तर शिक्षक म्हणून कशा प्रकारे शिक्षकांना आवाहन कराल काय?
मी सर्वांना विनंती करतो की भंडगे सरांना सर्वांनी मतदान करावं. ते आपल्यापैकीच एक आहेत आणि आपल्या सर्व समस्या सोडवतील याचा मला विश्वास आहे.
मी या निमित्तानं एकच सांगू इच्छितो की अशोक मुरलीधर भंडगे यांना ज्या सगळे शिक्षक बंधू आहेत, जे मतदार आहेत, त्यांनी त्यांच्या नावासमोरील 1 नंबरचं अंक लिहून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच त्यांना विनंती करतो.
सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की अशोक मुरलीधर भंडगे सर आपल्या जेवढ्या काही समस्या असतील त्या अतिशय सहज आणि शासनापुढं व्यवस्थितपणे मांडतील आणि त्या पूर्ण करतील. माझं आव्हान आहे सर्वांना की तुम्ही सर्वांनी त्यांच्या नावापुढे 6 नंबरला त्यांचं नाव आहे अशोक मुरलीधर भंडगे, तर 1 नंबरचा अंक लिहून तुम्ही भरघोस मतानं त्यांना निवडून द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे, माझा अनुक्रमांक 6 आहे. अशोक मुरलीधर भंडगे या नावापुढे एक अंकाने प्रचंड बहुमताने विजयी करा.